GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील या सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. पगारासंदर्भातलं अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे हे परिपत्रक आणि या परिपत्रकाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी निर्गमित झालेलं हे महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालयाचं माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य यांचं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. हे परिपत्रक प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम मुंबई आणि अधीक्षक वेतन व भरणी पथक माध्यमिक सर्व यांना निर्गमित झालेला आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. ई कुबेर प्रणाली कार्यान्वित करण्याबाबत, म्हणजेच राज्यातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या बाबतीत पगारासंदर्भातली जी प्रणाली आहे ती ई कुबेर प्रणाली कार्यान्वित करण्याबाबतलं अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. याला संदर्भ देण्यात आलेला आहे वित्त विभाग संचालनालय लेखा व कोषागार मुंबई यांचं पत्र क्रमांक 19/3/2024चा याला संदर्भ देण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये 19/3/2024च्या पत्राची प्रत सोबत जोडलेली आहे आणि याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की उपरोक्त विषयास अनुसरून आर्थिक वर्ष सन 2024-25 दिनांक 1/4/2024 पासून पूर्ण क्षमतेनं ई कुबेर प्रणाली कार्यान्वित करण्यात येणार आहे. प्रदानाचे सर्व पर्याय जे आहेत ECS, NEFT, CMP, CMP fast plus etcetera आर्थिक वर्ष 2024-25च्या प्रदानाकरिता दिनांक 1/4/2024 पासून बंद डिॲक्टिवेट करण्यात येणार आहेत आणि सबब सर्व कार्यालयांनी ई कुबेर प्रणाली दिनांक 1/4/2024 पासून पूर्ण क्षमतेनं लागू करण्यासाठी आवश्यक ती सर्व पूर्वतयारी करण्याबाबत संदर्भ पत्रान्वये निर्देश देण्यात आलेले आहेत आणि या संदर्भातली कार्यवाही जी आहे ती कार्यवाही तत्काळ करण्यासंदर्भातले हे आदेश आहेत. त्यामुळं निश्चितच राज्यातील सरकारी कर्मचारी जे आहेत, शालेय शिक्षण विभागाशी निगडीत असलेले कर्मचारी पेन्शनधारक जे आहेत त्यांचं वेतन जे आहे ते आता ई कुबेर प्रणालीमार्फत होणार आहे. या संदर्भातलं दुसरं संदर्भपत्र जे आहे ते संदर्भपत्रसुद्धा जोडण्यात आलेलं आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण परिपत्रक. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, महत्त्वपूर्ण परिपत्रकांच्यासाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.